नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, खरं म्हणाल तर हा विषय माझा नाही आहे जो आज मी बोलणार आहे, कारण जसं आम्ही राजकीय विश्लेषण, मी किंवा माझ्यासारखे अनेक जण आहेत जे यूट्यूबवर आपलं आपलं छोटं छोटं यूट्यूब चॅनल चालवतात, स्वतंत्ररित्या चालवतात. जगण्याच्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत जगण्यात येणाऱ्या, त्या सगळ्याविषयी आपापले ब्लॉग बनवणारे आणि यूट्यूबवर टाकणारे अक्षरशः हजारो लोक आहेत आणि हजारो विषय आहेत. आणि प्रत्येकाने जवळजवळ आपल्याला मर्यादा घालून घेतल्या. आता आम्ही बातम्यांचं विश्लेषण, त्यातही प्रामुख्याने राजकीय बातम्या आणि घडामोडींचं विश्लेषण, या मर्यादा आम्ही घालून घेतल्यात. कुठे गुन्हेगारी वाढते का, कुठे एन्काउंटर होतो का, गुन्हे वाढतायत का, महागाई वाढली का, अर्थकारणात काय घडामोडी होत आहेत, हे विषय आम्ही घेत नाही सहसा. राजकारणाच्या संदर्भाने आले तर घेतले असतील, पण अन्यथा राजकारणापुरते आम्ही मर्यादित राहतो, राजकीय घडामोडींपुरते मर्यादित राहतो. आणि एखाद्या वेळेला इतर क्षेत्रातली काहीतरी घटना जी राजकारणाला प्रभावित करण्याची शक्यता आहे ते घेतो आम्ही. अन्यथा आज जो मी विषय बोलणार आहे तो खरं म्हटलं तर माझा विषय नाही, असाच मला एक प्रकारची सक्ती आहे म्हणून घ्यावा लागणारा विषय आहे. अन्यथा हा विषय हा फूड ब्लॉग्स बनवणारे जे आहेत, म्हणजे मग वेगवेगळ्या देशाच्या परदेशातल्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये, ग्रामीण भागामध्ये, अगदी खेड्यामध्ये ज्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवले जातात त्याची प्रक्रिया काय असते, मग अगदी अमृतसर किंवा शिर्डीच्या साई मंदिरामध्ये हजारो लोकांचं जेवण एका वेळेला शिजवलं जातं हे दाखवणारे आहेत, किंवा आपापल्या घरामध्ये आपण नवनवे पदार्थ कसे बनवावेत यासंबंधी मार्गदर्शन करणाऱ्या अनेक महिला किंवा शेफ वगैरे म्हणतात, आचारी पद्धती. आणि त्यामुळे आजचा विषय जो आहे हा तसा फूड ब्लॉगचा विषय आहे. एखादी गोष्ट ही वापरातून गेली की नष्ट होते, लोक विसरून जातात. अनेक प्राणी हे गायब झाले असं म्हणतात किंवा माणसाचं शेपूट गेलं असं म्हणतात. का तर ती वापरात राहिलं नाही आणि चलनात राहिलं नाही तर ते संपून जातं असं म्हणतात. आणि अशा स्वरूपाचा एक पदार्थ, खाद्यपदार्थ हा गायब होण्याची भीती आहे आणि त्यामुळे तो जपला कसा पाहिजे, टिकवला कसा पाहिजे, असं जर त्या विषयाचं स्वरूप असेल तर मला असं वाटतं की तो विषय माझा नसतो, तो फूड ब्लॉग्सवाल्यांचा असतो. मग ते वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे फूड ब्लॉग्सवाले असोत, स्ट्रीट फूड, रस्त्यावरचं खाणं पिणं, हॉटेलं, अशा वेगवेगळ्या प्रकारे जे काय फूड ब्लॉग बनवतात त्यांचा हा विषय, पण माझ्या बघण्यात तो कुठे आला नाही आणि म्हणून मला असं वाटलं की हा विषय आपण घेतला पाहिजे, कारण त्यात थोडं राजकारण पण आहे. मला अशी भीती वाटते की महाराष्ट्राची जी खाद्य संस्कृती आहे, आणि महाराष्ट्राची कशाला, देशाची खाद्य संस्कृती आहे, या संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये जी काय 25-30 राज्य आहेत त्यांच्या वेगवेगळ्या लहान मोठ्या संस्कृती आहेत, त्यामध्ये सुद्धा लहान मोठ्या विभागामध्ये वेगवेगळ्या खाद्य संस्कृती आहेत, त्या जपल्या गेल्या पाहिजेत. आणि अशा भारतभर पसरलेल्या खाद्य संस्कृतीमध्ये एक भाजी अशी आहे वांग, त्याचे अक्षरशः वेगवेगळे बैंगन भरता असं हिंदीत म्हणतात, आपण ज्याला मराठीमध्ये वांग्याचं भरीत म्हणतो, उत्तर भारतामध्ये त्याला बैंगन भरता म्हणतात. आपल्याकडे आणखीन वांग्याचे वेगवेगळे पदार्थ आहेत, त्यामध्ये भरली वांगी असा एक प्रकार आहे. पण म्हणजे ती वांगी धुवायची काय, ती कापायची अशी आणि त्याच्यात मसाला भरायचा आणि तो तेलावर नुसता वाफेवर शिजवायचा. अत्यंत स्वादिष्ट असे पदार्थ वांग्यापासून तयार होतात. पण हे सगळे जे काही स्वादिष्ट पदार्थ मराठीमध्ये किंवा अख्ख्या देशात बनवले जातात, ते पदार्थ बनवायचे असतील तर त्याच्यासाठी आवश्यक असलेला सगळ्यात पहिला कच्चा माल म्हणजे भाज्यांमधली वांगी नावाचं जे फळ आहे तेच जर गायब झालं तर मग एक नाही अनेक स्वादिष्ट पदार्थाला आपण वंचित होऊन जाऊ नये म्हणून तो विषय केला की वांग्यांचं भरीत किंवा भरली वांगी यापासून आपण वंचित होण्याचा धोका आहे. जसं ते म्हणतात ना की पट्टेदार वाघ गायब होण्याची शक्यता आहे, त्याची संख्या खूप कमी झाली आहे, त्याची जोपासना केली पाहिजे, त्या गीरचा काय तो सिंह वगैरे वगैरे. तसंच वांगीच जर गायब झाली, शेतात पिकलीच नाहीत, तर मग वांग्याचे पदार्थ बनवून त्याची स्वादिष्ट चव चाखणारे आपण हे वांग्याचं भरीत, वांग्यात भरली वांगी अशा शेकडो पदार्थांपासून वंचित होण्याचा धोका आहे. आणि म्हणून मला असं वाटलं की हा एक राष्ट्रीय किंवा सामाजिक स्वरूपाचा विषय आहे, कौटुंबिक स्वरूपाचा विषय आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याला भेडसावणारा प्रश्न आहे आणि म्हणून तो आपण राजकारण म्हणून घेतला पाहिजे. आता वांग्याचं भरीत किंवा भरली वांगी याच्यामध्ये राजकारण कुठून आलं असा अनेकांना प्रश्न पडेल, कारण मी शीर्षकच असं दिलंय वांग्याचं भरीत, आणि हे वांग ही इतकं सोपी गोष्ट नाही. वड्याचं तेल वांग्यावर वगैरे असे काय म्हणतात ते आपल्याकडे शब्द प्रयोग पण तयार झालेले, म्हणी वगैरे. आणि या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण एक घटना बघतो की तिच्याकडे वांग्याशी अत्यंत निगडीत असलेले लोक दुर्लक्ष करतात, तेव्हा तो अधिक चिंतेचा विषय होतो. कारण वांग हा खाद्यपदार्थ आहे, भाजी आहे आणि त्यापासून मिळणारे अनेक खाद्यपदार्थ, तर अशी वांगी लवकरच दुर्मिळ होण्याची शक्यता आहे. बाजारात तुम्ही गेलात तुम्हाला वांगी नाही मिळणार, कारण शेतातच पिकली नाही वांगी तर ती बाजारात येतील कुठून, आणि बाजारात आली नाही तर ती बाजारातून आपल्या स्वयंपाकघरापर्यंत कशी येतील, असा एक गहन प्रश्न, गंभीर प्रश्न आपल्या खाद्य संस्कृतीशी निगडीत असा उभा राहिलेला आहे. आणि म्हणूनच मला नवल वाटलं की कुठलाही फूड ब्लॉग्सवाला याने त्याची गंभीर दखल का घेतली नाही, आणि घेतली नसेल तर ती आपण घेतली पाहिजे. आपण लक्ष वेधलं तर तेही लोक या वांग्याकडे वळतील. म्हणजे त्यांनी वांग्याचं भरीत कसं बनवावं हे सांगून झालेलं आहे, भरली वांगी कशी करावी याचे अक्षरशः हजारो व्हिडिओज तुम्हाला यूट्यूबवर मिळू शकतील. पण हा विषय वांग्यापासून काय बनवायचं हा नसून, चविष्ट किंवा स्वादिष्ट कसं बनवायचं असा विषय नसून, वांगी लुप्त होणं, वांगी गायब होणं, वांग्याचं उत्पादनच बंद होणं याच्याशी निगडीत आहे. आणि पर्यायाने शेतात बाजारात वांग नाही आलं तर आपण वांग्यापासून वंचित होऊ शकतो. आता का मी कुठे बातमी वाचली का? मी पण नाही वाचली, तुम्ही वाचली नाही वाचलेली, कारण अशी बातमी कुठे आलेली नाही. पण हा धोका निर्माण झालेला आहे आणि त्याची चाहूल लागलेली आहे. कारण वांग्याच्या शेतीमध्ये चमत्कार घडवणाऱ्या महान शेती तज्ज्ञ सुप्रियाताई सुळे म्हणजे शरद पवारांची लाडकी कन्या यांनी आता शेती वगैरे सगळं धंदे सोडून सार्वजनिक जीवनातल्या नैतिकतेसाठी लढायचं ठरवलेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की काही वर्षापूर्वी जेव्हा सुप्रियाताई निवडणुकीला उभ्या राहिल्या तेव्हा जे आपलं उत्पन्न किती आपण करतो काय, आपला व्यवसाय काय, यासाठी जे प्रतिज्ञापत्र द्यावं लागतं त्यामध्ये सुप्रियाताईंनी आपलं वार्षिक उत्पन्न 10 कोटी रुपये आहे आणि हे वांगी पिकवण्यातून मिळवलं असं प्रतिज्ञापत्र दिल्याची बातमी आली होती आणि त्याचा अधूनमधून वारंवार उल्लेख येत असतो. शरद पवार हे 10 वर्ष देशाचे शेती मंत्री असताना हा फक्त एकमेव शेतकऱ्यांसाठी किंवा शेतीसाठी त्यांनी घडवलेला चमत्कार आहे.
आपल्या लाडक्या कन्येला त्यांनी कमीत कमी जमिनीतून प्रचंडच्या प्रचंड वांगी कशी पिकवावी हा प्रयोग यशस्वी करून दाखवला. म्हणून एका वर्षात पण नाही तर एका सीझनमध्ये सुप्रियाताईंनी काय 10 एकरमध्ये 10 कोटी रुपयाची वांगी वगैरे पिकवली अशी ती बातमी होती. आणि इतका वांग्यामुळे सुखवस्तू आणि श्रीमंत झालेला शेतकरी जर राजकारणातल्या नैतिकतेसाठी संघर्ष करण्याकडे वळला, आंदोलनाकडे वळला, तर मग वांगी कोण पिकवणार? आणि इतका वांग्याचा सर्वात सुखवस्तू आणि मोठा शेतकरी जर वांगी उत्पादनापासून दुरावला, वांगी उत्पादन सोडून नैतिक काही ती गोष्ट शिकवायला लागला किंवा नैतिकतेची आंदोलनं करायला लागला, तर उरलेले शेतकरी सुद्धा बहुधा वांग्याची शेती तोट्यात असते म्हणून वांग्याच्या शेतीकडे दुर्लक्ष करण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे आपोआपच शेतातून वांग्याची शेती बंद होईल. शेतात वांगी पिकली नाही तर ती वांगी बाजारात येणार नाहीत, आपल्या घरात येणार नाही. सुप्रियाताईंनी काल परवा कुठेतरी त्यांची एक ती हे बघायला मिळाली क्लिप, त्यांचा पक्ष फुटला ते बरं झालं, आपण शेतात असताना पण धनंजय मुंडे यांच्या सगळ्या कारवायांचे विरोधक होतो, नाराज होतो वगैरे वगैरे जे भाषण त्यांनी केलं ते करता करता त्यांनी एक घोषणा आणि आपला निर्धार जाहीर करून टाकला की कोणीतरी लढलं पाहिजे, नैतिकतेसाठी कोणीतरी लढलं पाहिजे आणि सत्ता मिळाली नाही तरी चालेल, सत्तेपासून दूर राहावं लागलं तरी चालेल, पण आपण सार्वजनिक जीवनातली राजकारणातली नैतिकता टिकवण्यासाठी कायम लढत राहणार आहोत असा निर्धार सुप्रियाताईंनी व्यक्त केला. आणि त्याच्या बातम्या झळकल्या, त्याच्यावर चर्चा झाली. पण सुप्रियाताई म्हणजे फक्त बारामतीच्या खासदार आहेत एवढंच नाहीये, लोकसभा सदस्य आहेत एवढंच नाहीये, सुप्रियाताई म्हणजे शेती जगातले एक मोठा चमत्कार आहे की कमीत कमी जमिनीमध्ये कमीत कमी शेतीमध्ये अफाट वांग्याचं उत्पादन काढून दाखवणारा एक चमत्कार म्हणजे सुप्रियाताई आहे. आणि म्हणून वांग्याची शेती किंवा वांग्याचं उत्पादन, वांग्याचा व्यापार यामध्ये सुप्रियाताई म्हणजे एक आदर्श आहे. आणि असा आदर्श जर वांग्याच्या शेतीपासून दुरावला तर वांग्याची अवस्था दयनीय नाही का होणार? वांग्याच्या शेतीकडे लोक पाठ फिरवायला लागतील. आणि म्हणून वांग्यावर अवलंबून असलेले जे जे लोक आहेत, मग ते फूड ब्लॉग्सवाले असोत, वांगी खाणारे असोत, वांग्यापासून काही बनवणारे असोत, वांगी विकणारे असोत, या सगळ्यांनी चिंतातूर होणं आवश्यक आहे असं मला वाटलं.
काय गंमत असते बघा मित्र. सुप्रियाताई नैतिकतेच्या गोष्टी करतात. सुप्रियाताई, पण सुप्रियाताई नैतिकतेसाठी लढणार असतील तर अण्णा हजारे वगैरे सगळ्यांनी काय करायचं? गाशा गुंडाळायचा आणि हिमालयात निघून जायचं. सुप्रियाताई जर राजकारणातल्या नैतिकतेसाठी लढणार असतील तर मग अण्णा हजारे इतके दिवस काय करत होते? कधीतरी आपण बघितलं का की अण्णा हजारे उपोषणाला बसलेत किंवा धरणं धरून बसलेत आणि त्यांना भेटायला तरी सुप्रियाताई कधी गेल्या का? नैतिकतेविषयी एवढी आस्था आणि आपुलकी, प्रेम सुप्रियाताईंना असतं तर त्यांनी कधीतरी एकदा अण्णा हजारेंची भेट घेतली असती. कारण अण्णा हजारेंच्या आंदोलनासाठी वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेळी मागण्या वेगवेगळ्या असतील, मुद्दा एकच होता, नैतिकता. आणि राजकारणातलीच नव्हे, सार्वजनिक जीवनातली नैतिकता. अण्णा हजारे कधी सत्तेच्या मागे पळाले नाहीत. सत्तेत बसलेले एकापेक्षा एक दिग्गज अण्णा हजारेंकडे जात होते. अण्णा हजारे जिथे उपोषणाला बसतील, धरणं धरून बसतील, तिथे सत्ताधारी जात होते, त्यांचे मंत्री जात होते. कधी विलासराव देशमुख जात होते, अलीकडच्या काळात कोणते गिरीश महाजन वगैरे जायचे. अण्णा हजारेंचा लढा काय होता? कोणीतरी लढलं पाहिजे असं जेव्हा सुप्रियाताई म्हणतात तेव्हा त्यांना नैतिकतेच्या क्षेत्रामध्ये मोठमोठे चमत्कार घडवणारा माणूस कोण आहे हे सुद्धा माहिती नाही आणि त्या नैतिकतेच्या लढ्याच्या गोष्टी करतात. अण्णा हजारेंचा लढा काय? 12-13 वर्षापूर्वी जेव्हा दिल्लीच्या जंतर मंतरवर किंवा रामलीला मैदानावर अण्णा हजारे उपोषण करत होते, आंदोलन करत होते, सभा घेत होते, भाषणं देत होते, तो कसला लढा होता? अण्णा हजारे काय वांगी पिकवत होते आणि सुप्रियाताई ती वांगी बाजारात नेऊन विकत होत्या की आपल्या प्रतिज्ञापत्रात घालण्यासाठी त्या सगळ्या वांग्यांच्या हिशोब ठेवत होत्या? आपण जे बोलतोय त्याच्यावर निदान आपला तरी विश्वास आहे का? याकडे तरी थोडं कधीतरी सुप्रियाताईंनी वळून बघावं ना. नैतिकतेच्या गोष्टी बोलता सुप्रियाताई, तर 10 कोटी रुपयांची वांगी तुम्ही पिकवू शकलात तर यासाठी ते जे काही टेक्निक आहे 10 कोटीची वांगी पिकवण्याचं, ते तुमच्या कृषी मंत्री असलेल्या पित्यांना का समजवलं नाही आणि त्यांनी देशाच्या कानाकोपऱ्यात कमी जमिनीमध्ये प्रचंड अफाट करोडो रुपयाचं पीक काढण्याचं तंत्र शेतकऱ्यांना 10 वर्षात का दिलं नाही, हा सुद्धा एक नैतिक प्रश्न आहे आणि तुम्हाला हजारो वेळ विचारला गेलेला आहे.
सुप्रियाताई प्रामाणिक असत्या तर कधीतरी एकदा वळून आम्ही जे हा प्रश्न असा वारंवार विचारतो त्यांच्या थोबाडावर एक उत्तर मारलं असतं ना की अशा अशा प्रकारे ते वांगी पिकवली. लोक आपल्याबद्दल काय बोलतायत, लोक आपल्याला काय प्रश्न विचारतायत याचं उत्तर देणं ही सुद्धा एक मोठी नैतिकता असते, ज्याला जबाबदारी म्हणतात, जबाब देण्याची, उत्तरदायित्व. कधीतरी सुप्रियाताईंनी आपलं उत्तरदायित्व पार पाडलंय का? समोर जमणारी पोरकट शेंबडी पोरं पत्रकार म्हणून जमतात, त्यांच्यासमोर नुसते हवेतले बार काढायचे आणि नैतिकतेच्या गमजा करायच्या. कधीतरी या पत्रकार परिषद घ्या आणि वांगी एक 10 कोटीची वांगी कशी पिकवली होती याची एक संपूर्ण रसभरीत कहाणी सांगा आणि मग नैतिकतेच्या गोष्टी बोला. जितक्या सहजपणे वांग्याचं भरमाप पीक काढता येतं कागदावर, शेतीशिवाय 7-12वर, तसं नैतिकतेचं शेत पिकत नसतं सुप्रियाताई. नैतिकतेचं शेत पिकण्यासाठी प्रचंड मोठा त्यागाची मशागत करावी लागते. ट्रॅक्टर आणि बुलडोझर किंवा आणखीन काही यंत्र आणून शेती होत नाही. नैतिकतेची शेती यांत्रिक नसते, त्यामध्ये प्रामाणिकपणाचं खत घालावं लागतं. लाज नावाचा एक कुठचा तरी कालवा शोधायचा आणि त्यातून लज्जा नावाचं पाणी आणून त्या नैतिकतेच्या शेतात घालावं लागतं, तेव्हा ते पीक उभं राहण्याची शक्यता असते. नैतिकतेचं बीज शोधावं लागतं. तुम्ही ज्या कुटुंबात राहता, ज्या कुटुंबाची राजकीय दबदबा आहे, त्या सगळ्या कुटुंबाच्या इतक्या शाखा पसरल्या आहेत, त्या शाखांमध्ये कधी नैतिकतेचं बीज तरी रोवलं का? कोवळ्या वयामध्ये रोहित पवार हे आमदार कसे होतात आणि अनेक कंपन्यांचे म्होरके कसे होतात आणि ते कसं नीतिमत्तेचं पीक आहे हे कधीतरी सांगाल सुप्रियाताई समोर येऊन? कोणीतरी नैतिकतेसाठी लढलं पाहिजे आणि सत्तेपासून दूर राहायची वेळ आली, बरं झालं पक्ष फुटला वगैरे वगैरे जी काय वल्गना करता तुम्ही, ते प्रतिज्ञापत्रात पिकवलेल्या 10 कोटीच्या वांग्या इतकं सोपं आहे.
ती तुमची वांगी किती खोटी होती बघा, 10 कोटीची. म्हणूनच सुप्रियाताई जर वांगी पिकवत असतील तर त्या वांग्याला कुठलंही भरीत करून आणि भरली वांगी करून कुठलाही स्वाद येणार नाही, हे सगळ्या फूड ब्लॉगवाल्यांना माहिती आहे. म्हणून तुम्ही इतकं गंभीर विधान, आता मी फक्त नैतिक लढणार आणि पुढे नाही बोललात, पण पुढे त्याचा अर्थ असा की वांगी नाही पिकवणार, तर त्याकडे ढुंकूनही कोणा फूड ब्लॉगवाल्याने बघितलं नाही. कारण तुमची वांगी कागदाच्या शेतावर कागदी वांगी तयार होतात, जी शिजू शकत नाहीत, भाजू शकत नाहीत, हे सगळ्या फूड ब्लॉगवाल्यांना माहिती आहे. आणि त्यामुळे तुम्ही हे जे काय ऑडिओ क्लिप वगैरे आली आहे, तुम्ही ज्यांच्यासमोर बसून ते बोललात, बसलेल्यांसमोर उभं राहून बोलला असाल, ती जी ऑडिओ क्लिप आहे त्याच्यामध्ये काडी मात्र तथ्य नाही. अख्ख्या वांग्यामधली एक बी असते छोटीशी, मोहरीपेक्षा लहान वांग्याचं बी असतं, तेवढं देखील तथ्य आणि सत्य सुप्रियाताईंच्या त्या वक्तव्यामध्ये नाही. हे ऐकणाऱ्यांना आणि ऑडिओ क्लिप ऐकणाऱ्या सगळ्यांना माहिती आहे. यालाच पुराणातली वांगी म्हणतात. पुराणातली वांगी नुसती तोंडाची वाफ दवडायची, नैतिकतेच्या गमजा करायच्या. जे नीतिमान असतात त्यांना आपण नीतिमान असल्याचा डंका पिटावा लागत नाही. सुप्रियाताई, तुम्ही जेव्हा नैतिकतेची लढाई म्हणता ना, तेव्हा तुमच्या चेहऱ्याच्या जागी तुमच्या समोर कट्टर इमानदार म्हणून टोपी घातलेला तो केजरीवाल दिसायला लागतो तुमच्या चेहऱ्यामध्ये. त्या सुप्रियाताई, आमच्या तोंडाची चव ठीक राहो, तुम्ही वांगीच पिकवा, खोटी असोत खरी असोत, नैतिकतेच्या लढाया करू नका. तो तुमचा प्रांत नाही, तो तुमचा प्रांत नाही. नैतिकतेला भयभीत करू नका. तुम्ही नैतिकतेचा लढा लढवायला आलात तर त्या नीतीला, नीतिमत्तेला सुद्धा भीती वाटेल की अरे बापरे, आपण कोणाच्या तावडीत सापडलो. तेव्हा मित्रांनो, सांगायचा मुद्दा इतकाच की वांग्याची चव सुप्रियाताईंनी घालवू नये एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.